मंडळी नमस्कार. दिल्लीमध्ये लाल किल्ल्याजवळ बॉम्बस्फोट झाला. या बॉम्बस्फोटामध्ये जे संशयित आरोपी सापडलेत आणि ज्यांनी हा बॉम्बस्फोट केला ते सगळेच्या सगळे उच्च शिक्षित आहेत. Congress सारखे तथाकथित पुरोगामी पक्ष आणि त्यांचे पुरोगामी तथाकथित विचारवंत नेहमी दहशतवादाला, दहशतवाद्यांना पाठीशी घालण्यासाठी आणि त्यांना सहानुभूती मिळावी म्हणून एक थेरी मांडतात आणि ती अशी: दयनीय आर्थिक परिस्थिती, शिक्षणाचा अभाव आणि बेरोजगारी यातूनच दहशतवादाचा जन्म होतो. पण मित्रांनो, आत्ता दिल्लीच्या बॉम्बस्फोटामध्ये जे अतिरेकी सापडले आणि ज्यांनी हा बॉम्बस्फोट घडवून आणला त्यांच्याकडे कुठलीही दयनीय आर्थिक परिस्थिती नव्हती. शिक्षणाचा अभाव तर बिलकुल नव्हता, कारण का ते सगळेच्या सगळे डॉक्टर्स होते आणि मोठमोठे पॅकेजेस घेत होते, त्याच्यामुळे बेरोजगारीचा तर प्रश्नच नव्हता. या देशाच्या शिक्षण व्यवस्थेने त्यांना डॉक्टर बनवलं, पण त्यांच्या डोक्यातल्या धार्मिक कट्टरपंथी विचारांनी त्यांना दहशतवादी बनवलं. आता अशा प्रकारच्या दहशतवादाला जग नवीन संज्ञा देते आणि ती अशी की व्हाईट कॉलर टेररिझम. पण मित्रांनो, हे व्हाईट कॉलर टेररिझम आत्ताच अस्तित्वात आलं आहे का याच्या पूर्वीही होतं? अशा अनेक प्रश्नांची उकल या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, दिल्लीमध्ये जो बॉम्बस्फोट झाला आता त्याचा तपास हळूहळू पूर्णत्वाकडे जातोय आणि तो जात असताना असं लक्षात येतंय, हा झालेला बॉम्बस्फोट हा घाईघाईमध्ये केलेला बॉम्बस्फोट आहे. म्हणजे काय, तर याच्यापेक्षा खूप भीषण काहीतरी करायची योजना दहशतवाद्यांची होती. ती दहशतवाद्यांची योजना आपल्या सुरक्षा यंत्रणांनी धुळीला मिळवली. त्याच्यामध्ये मोठमोठ्या अटकी होत होत्या आणि मग आता काय करायचं, घाई गडबडीमध्ये हा बॉम्बस्फोट त्यांनी घडवून आणला. मित्रांनो, हा बॉम्बस्फोट ज्यांनी घडवून आणला ते सगळेजण उच्च शिक्षित आहेत आणि या टेररिझमला जग आता व्हाईट कॉलर टेररिझम म्हणत आहे. आता हे टेररिझम जे व्हाईट कॉलर आहे म्हणजे उच्च शिक्षितांचा दहशतवाद आहे, तो आत्ता सुरू झाला आहे का, तर असं बिलकुल नाही. भारत गेली 50 वर्ष या दहशतवादाचा भुक्तभोगी आहे. आपण उदाहरणच जर घ्यायचं झालं तर वर्ल्ड ट्रेड सेंटरवरती ज्यांनी हल्ला घडवून आणला तो ओसामा बिन लादेन हा इकॉनॉमिक्सचा विद्यार्थी आणि त्यांनी सिव्हिल इंजिनिअरिंग केलं होतं. दुसरा मोठा दहशतवादी अबू बक्र अल बगदादी हा सुद्धा उच्च विद्याविभूषित होता. आता भारताचं जर उदाहरण पाहिलं तर भारताच्या संसदीय लोकशाहीचं मंदिर म्हणजे आपलं संसद भवन, त्याच्यावरती हल्ला करणारा अफजल गुरु हा प्रोफेसर होता. म्हणजे हे जे व्हाईट कॉलर टेररिझम असं नाव दिलं गेलं आहे, हा व्हाईट कॉलर टेररिझम आत्ता अस्तित्वात नाही आहे, तर शिकले सवरलेले लोक त्यांच्या डोक्यातल्या धार्मिक कट्टरतापंथी विचारांमुळे या दहशतवादाकडे ओढले जातात, हे अगदी पूर्वीपासून समोर आलेलं सत्य आहे.
आज अशाच एका केस स्टोरीचा विचार या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत आणि ती केस स्टोरी आहे Pakistan मध्ये जन्मलेल्या कराचीमध्ये राहणाऱ्या डॉक्टर आफिया सिद्दीकी या दहशतवादी महिलेची. मित्रांनो, आफिया सिद्दीकी ही Pakistan आतल्या कराचीमध्ये राहणारी, सुरुवातीपासूनच अकॅडमिक्समध्ये अत्यंत हुशार असणारी आणि त्याच्यामुळेच आगा खान ट्रस्टची स्कॉलरशिप तिला मिळाली आणि America मधल्या नावाजलेल्या MIT या विद्यापीठामध्ये तिला प्रवेश मिळाला. हा प्रवेश मिळाल्यानंतर तिने न्यूक्लिअर सायन्समध्ये मास्टर्स केलं आणि त्याच्यानंतर न्यूरो न्यूक्लिअर सायन्समध्ये PhD केली, डॉक्टरेट केली. आता तिचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर America मध्येच न्यूक्लिअर सायन्स विभागामध्ये असिस्टंट डायरेक्टर या पदावरती ती रुजू झाली. America मध्ये उच्च शिक्षण, America मध्ये उच्च पदाची नोकरी अशी असलेली डॉक्टर आफिया सिद्दीकी America मध्ये या पदावर काम करायला सुरुवात केल्यानंतर America मध्ये अगदी काही बोटावर मोजता येतील अशा लोकांमध्ये तिचा समावेश झाला. आता बोटावरती मोजणारी लोकं कोण, की ज्यांना युरेनियम आणि न्यूक्लिअर उपकरणं वाहतूक करण्याची परवानगी आहे, अशा लोकांमध्ये तिचा समावेश झाला. America मधल्या दोन विद्यापीठांमध्ये ही Aafia Siddiqui practical knowledge nuclear सायन्सचं देण्यासाठी पार्ट टाईम जात होती. आता हे तिचं झालं अकॅडमिक्स आणि प्रोफेशनल करिअर. याच्या व्यतिरिक्त America तल्याच एका शास्त्रज्ञाने तिने लग्न केलं आणि तिला 5 अपत्य झाली. America सारख्या प्रगत देशामध्ये ती राहत होती. America ने तिला शिक्षण दिलं, नोकरी दिली, मान सन्मान दिला, पण इतकं असतानाही डॉक्टर आफिया सिद्दीकी ही कट्टरतावादी विचारांकडे झुकायला लागली. 9/11 हल्ल्याचा सूत्रधार खालिद शेख मोहम्मद याच्या ती संपर्कात होती आणि संपर्कात असतानाच ती इतकी कट्टरतावादी झाली की तिच्या घरामध्ये तिने युरेनियमचा साठा केला असा तिच्यावरती आरोप होता. हा साठा इतका होता की ज्याच्यापासून छोटा अणुबॉम्ब बनवता येईल. इतकंच नाही तर तिने तिच्या घरामध्ये दहशतवाद्यांना शरण दिली असाही तिच्यावरती आरोप आहे. खालिद शेख मोहम्मदच्या संपर्कात असताना तिने तिच्या असलेल्या नवऱ्याला घटस्फोट दिला आणि ती या खालिद शेख मोहम्मदच्या पुतण्याशी तिने दुसरं लग्न केलं. हे दुसरं लग्न केल्यानंतर तिने America सोडली आणि ती अफगाणिस्तानमध्ये गेली. ती America सोडून अफगाणिस्तानमध्ये गेल्यानंतर CIAचं तिच्यावरती बारीक लक्ष होतं आणि तिच्यावरती पुढचा आरोप असा आहे की तिने दहशतवाद्यांना न्यूक्लिअर लॅब एस्टॅब्लिश करायला मदत करायला सुरुवात केली. हे तिने करायला सुरुवात केल्यानंतर America ने तिला अटक करण्याचा प्रयत्न केला, तेव्हा तिने अमेरिकन सोल्जर्सची 9 mm पिस्टल हिसकावून घेऊन 2 सैनिकांना ठार मारलं. आज ही आफिया सिद्दीकी America च्या तुरुंगात आहे आणि तिला मरस्तोवर जन्मठेपेची शिक्षा मिळाली आहे.
या आफिया सिद्दीकीला सोडवण्याचे दहशतवाद्यांकडनं प्रयत्न झाले. America मधल्या टेक्सासमध्ये एका पाकिस्तानी नागरिकांनी 2 AK-47 घेऊन काही यहुदी लोकांना ओलीस ठेवलं आणि त्याची मागणी अशी होती की डॉक्टर आफिया सिद्दीकीला तुम्ही सोडा, नाही तर ज्यांना मी ओलीस ठेवलं त्यांना मी मारून टाकेल. पण सुदैवानं स्वाट कमांडोंच्या ऑपरेशनमध्ये तो दहशतवादी पाकिस्तानी नागरिक मारला गेला आणि डॉक्टर आफिया सिद्दीकी ही तुरुंगातच राहिली. नुसतं त्या एका दहशतवाद्याने त्याला सोडवायचा प्रयत्न केला का, तर असं नाही, तर Pakistan सारखा दहशतवादी देशसुद्धा या डॉक्टर आफिया सिद्दीकीला सोडवण्याचा प्रयत्न करतोय. पण स्वाभाविकपणे Pakistan ची अक्कल जशी गुडघ्यात आहे त्याच पद्धतीनं त्यांनी डॉक्टर आफिया सिद्दीकींना सोडवायचा प्रयत्न केले. गमतीचा भाग म्हणून आपण हे समजून घेऊ. डॉक्टर आफिया सिद्दीकी हिला सोडवण्यासाठी Pakistan ने जो प्रयत्न केला तो अतिशय मजेशीर आहे. America जेव्हा ओसामा बिन लादेनचा शोध घेत होती तेव्हा त्यांच्या असं लक्षात आलं की ओसामा बिन लादेन हा कदाचित Pakistan मध्ये असू शकतो, म्हणून त्यांनी शकील आफ्रिदी नावाच्या एका डॉक्टरला काही पैसे देऊ केले आणि Pakistan मध्ये वॅक्सिनेशनचे कॅम्प घ्यायला सांगितले. त्यांनी ते वॅक्सिनेशनचे कॅम्प घेतले आणि कॅम्प घेतल्यानंतर America ला काही सुगावा जो लागायचा होता तो ओसामा बिन लादेनचा लागला. ओसामा बिन लादेनला America ने न्यूट्रलाइज केलं आणि ते केल्यानंतर Pakistan नी या डॉक्टर आफ्रिदीला America साठी हेरगिरी केली म्हणून तुरुंगात टाकलं आणि ते तुरुंगात टाकल्यानंतर Pakistan नी America शी बोलणी करायला सुरुवात केली. आम्ही डॉक्टर आफ्रिदीला सोडतो, तुम्ही डॉक्टर आफिया सिद्दीकीला सोडा. तेव्हा America ने असं सांगितलं की डॉक्टर आफ्रिदी हा तुमचा नागरिक आहे, तुम्हाला जे काही करायचं आहे त्याच्याबरोबर करा. आणि सुदैवानं डॉक्टर आफिया सिद्दीकी ही आजही America च्या जेलमध्ये बंद आहे. मित्रांनो, व्हाईट कॉलर टेररिझम हे काही आज नाही. या आफिया सिद्दीकी हिचं वय वर्ष 56 आहे, म्हणजे आजपासून 40 वर्षापूर्वीपासून हा व्हाईट कॉलर टेररिझम अस्तित्वात आहे. पण या दहशतवादाच्या भस्मासुरानं आज जगाच्या डोक्यावरती हात ठेवायला सुरुवात केल्यानंतर जगातल्या महाशक्तींना आता या व्हाईट कॉलर टेररिझमची आठवण यायला लागली आहे. भारतामध्ये सुद्धा जे तथाकथित पुरोगामी आहेत आणि Congress सारखे पक्ष आहेत जे मुस्लिम वोट बँकसाठी या टेररिझमला पाठीशी घालतात आणि सहानुभूती मिळवून देण्याचा प्रयत्न करतात, त्यांनी सुद्धा आता डोळे उघडले पाहिजेत. हा दहशतवादाचा भस्मासूर प्रत्येकाच्या डोक्यावरती हात ठेवल्याशिवाय राहणार नाही. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला आवर्जून कमेंट करून सांगा. आपण हा व्हिडिओ जर यूट्यूबवरती पाहत असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ जर फेसबुकवरती पाहत असाल तर आपल्या पेजला लाईक करा, शेअर करा आणि फॉलो करा. धन्यवाद.